महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
मराठी पत्रकार दिनाच्या निमित्ताने आमच्या पुरंदर तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू भगिनींसाठी या हॉस्पिटलमध्ये, माने हॉस्पिटलमध्ये मी डॉक्टर नितीन माने, डॉक्टर नीता माने, मदने सर व इतर सर्व स्टाफ, सर्व सिस्टर वगैरे सर्वांनी इथे आरोग्य तपासणी, पत्रकारांच्या आरोग्य तपासणीचे नियोजन केले होते आणि आज बऱ्यापैकी सर्व पत्रकारांची तपासणी झालेली आहे. त्याच्यामध्ये कोणाकोणाला जे काय आजार निघाले त्याच्याबद्दल योग्य सल्ला आणि मार्गदर्शन आम्ही आमच्या वतीने केलेले आहे. त्याबद्दल सर्व पत्रकार बंधू भगिनींचे आभार की त्यांनी आमच्यावरती एवढा विश्वास टाकून की आम्हाला तुमच्याकडे कॅम्प करायचा आहे असं सांगितलं, त्याच्याबद्दल सर्वांचे आभार.
राज्यातील तमाम पत्रकारांच्या स्वाभिमानाने न्याय हक्कासाठी लढा उभारणाऱ्या मराठी पत्रकार परिषदेच्या स्थापना दिनाचं औचित्य साधून राज्यातील तमाम पत्रकारांची आरोग्य तपासणी करण्याचे आदेश मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त आदरणीय SM Deshmukh sir यांनी दिले होते. 3 डिसेंबर 1941 रोजी मराठी पत्रकार परिषदेची स्थापना झाली. तेव्हापासून राज्यातील तमाम पत्रकारांचे प्रश्न आणि समस्या सोडवण्यासाठी पत्रकारांची मातृसंस्था मराठी पत्रकार परिषद कार्यरत आहेत. गेली 10 वर्ष मराठी पत्रकार परिषदेचा स्थापना दिन पत्रकार आरोग्य तपासणी दिन म्हणून साजरा केला जातो. गेल्या वर्षी हा विक्रम झाला की 10,000च्या वर पत्रकारांची तपासणी झाली. यंदासुद्धा 10,000च्या वर पत्रकारांची तपासणी करण्याचा विक्रम या निमित्तानं करण्यात येतोय. पुणे जिल्हा पत्रकार संघ संलग्न सर्व तालुकाच्या मुख्य ठिकाणी हे शिबिर संपन्न केलेलं आहे. पुणे जिल्हा पत्रकार संघ संलग्न पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष योगेश कामटे, सचिव अमोल बनकर यांनी सर्व नियोजन केलं होतं. पत्रकार संघाच्या पुणे जिल्ह्याच्या महिला सचिव छायाताई नानगुडे आणि हनुमंत वाबळे दाजी यांनी परवा माने हॉस्पिटलचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर नितीन माने व नीता माने यांची भेट घेऊन हे नियोजन केलं. त्याप्रमाणे आज सर्वच पत्रकार या ठिकाणी आलेले आहेत. आमचे पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे प्रमुख BM काळे, संस्थापक अध्यक्ष दत्तानाना भोंगळे आणि ज्येष्ठ पत्रकार प्रकाशजी फाळके आणि सर्वच आमचे जवळजवळ आमचे 100च्या आसपास जे पत्रकार आहेत तर त्या सर्वांनीच तपासणी त्या त्या ठिकाणी नियोजित केलेल्या आणि माने हॉस्पिटल अंतर्गत जी तपासणी झाली इथे केलेली आहे. मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त आदरणीय SM Deshmukh sir, विश्वस्त किरण नाईक, शरदजी पाबळे, राज्याचे अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, कार्याध्यक्ष शिवराजी काटकर सरचिटणीस, त्याचबरोबर आपले कोषाध्यक्ष मनसूरबाई शेख, सरचिटणीस सुरेशजी नायकावडे सर, त्याचबरोबर पुणे विभागीय सचिव गणेशजी मोकाशी साहेब, परिषद प्रतिनिधी MG Shelar, त्याचबरोबर पुणे जिल्हा पत्रकार संघाचे सर्वच पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य, सभासद बंधू भगिनी आणि पुरंदर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष, सचिव आणि सर्वच कार्यकारिणी सभासद बंधू भगिनी यांच्या वतीनं पुणे जिल्हा पत्रकार संघाचे आंबेगाव तालुका पत्रकार संघ, दौंड तालुका पत्रकार संघ, जुन्नर तालुका पत्रकार संघ, खेड तालुका पत्रकार संघ, मुळशी तालुका पत्रकार संघ, भोर तालुका पत्रकार संघ, वेल्हे तालुका पत्रकार संघ, त्याचबरोबर बारामती तालुका पत्रकार संघ, इंदापूर तालुका पत्रकार संघ, शिरूर तालुका पत्रकार संघ, हुतात्मा राजगुरू पत्रकार संघ, पुणे शहर पत्रकार संघ, खेड तालुका पत्रकार संघ, लोणावळा पत्रकार संघ आणि इतरही 2-3 पत्रकार संघ संलग्नता स्वीकारलेले पिंपरी चिंचवड पत्रकार संघ येथे मोठ्या प्रमाणात पत्रकारांची तपासणी झालेली आहे. हा खरं तर पत्रकारांच्या एकजुटीचा विजय आहे आणि पत्रकारांच्या ज्या समस्या, दर दिवसचं धावपळीचं जीवन ह्याच्या व्यस्त दिनक्रमामध्ये तो आपल्या प्रकृतीची हेळसांड करत असतो आणि आजची तपासणी उद्यावर ढकलत असतो आणि पत्रकाराच्या आयुष्यात येणारे जे संकट आहे, समस्या आहे, तर त्याच्या कुटुंबाची फार मोठी हानी होते. परंतु आपले परिषदेचे प्रमुख आदरणीय यशम देशमुख सर यांनी सर्वांचीच काळजी घेऊन या तपासण्या उरकलेल्या आहेत. ज्या आरोग्य तपासणीमध्ये जर एखाद्या पत्रकाराला जर गंभीर आजार असेल तर डॉक्टर नितीन माने साहेब आम्हाला सांगितले की त्यांच्या हृदयाशी, मेंदूशी किंवा शरीराच्या कोणत्याही अवयवाच्या संबंधित जर गंभीर आजार असेल तर आम्ही हॉस्पिटलमार्फत त्याची पुढील तपासणी करू आणि परिषदेमार्फत सुद्धा त्या पत्रकाराला आम्ही मुंबई येथे उपचार घेण्यासाठी लावणार आहोत. असो, मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने हे जे शिबिर घेतले ते अत्यंत असा स्तुत्य असा उपक्रम आहे. सर्व ज्या पत्रकारांनी सहभाग नोंदवला त्यांचे मी हार्दिक असा आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा माने हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर नितीन माने आणि त्यांच्या सौभाग्यवती डॉक्टर नीता माने मॅडम यांचं आम्हा सर्व पत्रकारांची तपासणी एकदम मोफत आणि अत्यंत चांगल्या, स्वच्छ, प्रसन्न, आनंददायी वातावरणात केली, त्याबद्दल आमच्या सर्व पत्रकारांच्या वतीनं त्यांचा हार्दिक असं आभार व्यक्त करतो.